नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दारव्हा तहसील कार्यालय येथे सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत. सविस्तर बातमी अशी की जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या कार्यालयातील सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये काल दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दारव्हा तहसील कार्यालयाच्या सभागृहात तहसीलदार रवी काळे यांच्या समक्ष तालुक्यातील छानसी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत झाली. दरम्यान ग्रामपंचायतीच्या सरपंचाची निवड जनतेतून होत असल्याने संपूर्ण तालुक्यातील जनतेचे आपापल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण काय सुटते यावर लक्ष होते. आणि काल दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजतापासूनच तहसील कार्यालय दारव्हा येथे तहसीलदार रवी काळे यांच्या समक्ष आरक्षण सोडत झाले. छानसी ग्रामपंचायतीपैकी पुढीलप्रमाणे आरक्षण सोडत झाली. मागास प्रवर्ग तेवीस ग्रामपंचायती, सर्वसाधारण प्रवर्ग चौवेचाळीस ग्रामपंचायती, अनुसूचित जाती प्रवर्ग बारा ग्रामपंचायती, अनुसूचित जमाती प्रवर्ग सात ग्रामपंचायती अशा प्रकारे संपूर्ण छानसी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत झाली. यापैकी चौवेचाळीस जागा महिलांना प्राधान्याने मिळाल्या हे विशेष ठरले. दरम्यान ही आरक्षणाची सोडत पाहण्यासाठी दारव्हा तालुक्यातील जनतेने संपूर्ण तहसील कार्यालयावर गर्दी केली होती. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.